तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्याने स्वागत आहे. तर आज आलो आपण उसाटण्याच्या अड्ड्यात, कारण की आज रविवार आहे आणि आज दोन ठिकाणी अड्डे भरले आहेत. पनवेलला पण आपला अड्डा, हरिग्रामला अड्डा भरला आहे आणि उसाटण्याला भरले. तर आज जाऊन तुम्हाला अड्ड्यात दाखवतो संपूर्ण बैलं किती आहेत आणि कोणते टॉपचे बैल आहेत. आणि ह्याच्यानंतर आपण जाणार आहे पनवेलच्या हरिग्रामच्या अड्ड्यात. चला जाऊया, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि जर तुम्ही चॅनल पण नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि चला जाऊया, पुढचा व्हिडिओ काय तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता अड्ड्यात पॉवर आहे. असं खूपच एक छान असं नंदी आहे. हे बघा, अजून यांची काय शर्यत विचारलं मी, पण अजून काय सांगितलं नाही आहे की शर्यत जमली आहे की नाही जोडली आहे किंवा बिनजोडला नाव आहे. आणि त्यासोबतच एक खूपच एक छान पॉवर आहे, असं की हे दोन्ही टॉपचे बैल आहेत, तुम्हाला माहीत असेल. हे बघा, खूपच छान असं एक हा बघा बैल आहे, व्हाईट गोल्ड आहे बघा. हे बघा, हा पॉवर आहे आणि हा राजा आहे. खूपच छान दिसतोय ना मित्रांनो. चला बघूया अजून कोणते कोणते बैल आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अड्ड्यात नंद्या आहे. हे बघा. का काय आजचं नियोजन काय आहे? तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आज अड्ड्यात इथं बाजी पण आहे उसाटणे अड्ड्यात, कारण की 3-4 अड्ड्यात मी बघितलं बाजी मला दिसला नव्हता, पण या अड्ड्यात बाजी पण आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, खूपच छान असं बैल आहे राहुल दादा पाटील यांचा. बघूया बाईच्या शर्यत होणार आहे का फेरा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता मथुर आलाय अड्ड्यात. हे बघा, आज अड्ड्यात राहुल दादा पाटील यांच्या तिन्ही बैल आहेत. हे बघा, इथं पहिला बैल आपला कृष्णा आहे 1001, दुसरं इथं बाजी आहे बघू शकता, आणि तिसरा इथं मथुर. हे बघा. हे बघा मित्रांनो, आज बघूया तिन्ही बैल आहेत अड्ड्यावरती, म्हणजे आज काय ना काय तर होणार आहे, शर्यत किंवा फेरा होणार आहे. हे बघा, ज्या गाडीत मथुर आहे. तर मित्रांनो, तुम्ही अड्ड्यात इथं बघू शकता योगी पण आहे 222422 म्हणून. हे बघा, बघूया आज शर्यत होणार आहे की फेरा होणार आहे, काय बिनजोड बघूया शर्यती आज मला दाखवतो पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता अड्ड्यात महाराष्ट्र केसरी वरदान 50-50 पण आहे. जसं की मुंबई महाराष्ट्र केसरी 1 नंबरचा मानकरी ठरलेला वरदान अड्ड्यात आहे. तुम्ही इथं बघू शकता शांत असा निवांत बसला आहे. खूपच छान बैल आहे हा पण. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, खूप साऱ्या मुलाखत तुम्ही बघितलं असेल या बैलाचे, वरदानचे.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, मथुरला फाटी दाखवून घेऊन आले परत. हे बघा, मथुर आहे आणि हा इथं बाजी आहे आणि इथं तेज आहे. हे बघा, संपूर्ण बैलच अड्डे झालेत. चारचे चार आहेत राहुल दादा पाटील यांचे, पण दादा नाही अड्ड्यात. हे बघा, इथं किसना पण आहे. इथं गर्दी बघा, इथं किती लागली तुम्ही बघू शकता मथुरसाठी. म्हणजे जे चारी बैल आहेत दादांचे ते. हे बघा, हा बाजी आहे. तर हे बघा, आपला त्याच्यासाठी इथं हे ऊन आहे खूप, त्यामुळं सावली करण्यासाठी इथं हे लावलं, बघू शकता मित्रांनो. हे बघा, बघूया आज काय होणार आहे, शर्यत होणार आहे की फेरा होणार आहे, कळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, बघत राहा. हे बघा, मथुर आणि आपला किसना, बाजी आणि तेजा.